ही पण थांबेल, फक्त कागदोपत्री ही योजना ती योजना. आता आम्हाला लागून जवळपास दहा महिने झाले सर. आम्हाला शिकवण्याची खूप इच्छा आहे, पण एक एक काम संपलं नाही की दुसरं काम लागतं मागे, आणि तेही नवीन योजना. आणि मग तो कुठे ना कुठे याला ह्या गोष्टी पण जबाबदार असतात खालपर्यंत योजना पोचवायला.
मॅडम, माझा माझा विधानसभेतला एक व्हिडिओ शेअर करेन मी ग्रुपवर. तिथं मी प्रायोरिटीनं सांगितलं की मी स्वतः शिक्षक होतो, जूनपासून ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत एकही महिना सलग शिकवू शकलो नाही आणि आम्हाला ही जी अशैक्षणिक कामं आहेत आणि अफाट ॲप जे आहेत हे सगळं रद्द करून फक्त शिकवू द्या, अशी मी प्रायोरिटीनं मागणी मांडलेली होती. आपण ते बघू शकता, त्यासाठी आपण काम करू. आणि बाकी शिक्षण सेवक पद रद्द, दुसरं ते नाही रद्द झालं की कालावधी कमी करा, तेही नाही झालं तर गुजरात पॅटर्न प्रमाणे चाळीस हजार मानधन द्या. आणि या काळात जर एखाद्या शिक्षकाचा मृत्यू झाला तर त्याचं शासनानं काय करायचं हे आपण चर्चेअंती ठरवूया.
हो हो सर, नक्कीच. आणि हे पण डिपार्टमेंटल म्हणून मधून पण तुम्ही काहीतरी म्हणजे तुमच्या स्तरावरचा प्रयत्न करताय का ते करावं अशी अपेक्षा आहे.
नाही मॅडम, तो तो विषय अगदी अगदी योग्य आहे. आता तुम्ही जे बोलताय ना तुम्ही जे बोलताय ना मी आता एक आपलं पर्यवेक्षी यंत्रणा म्हणून जी आहे, केडरच असं सांगतंय की केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी, उपसंचालक, संचालक हे एक पॅरलल असतंय. आणि तुम्ही निवडीच्या बाबतीमध्ये म्हणताय माझ्या मते बहुत बरोबर.
हो हो सर, निवडीच्या बाबतीमध्ये.
हा, मग त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूयात आणि तिथं शिक्षण क्षेत्राशी निगडीत लोक.
ते खात्यांतर्गत खात्यांतर्गत ज्या पोस्ट असतात ना साहेब, ऐका ना, म्हणजे आम- आपण अं, ज्यावेळेस हवालदार वगैरे असतो तर खात्यांतर होत आहेत, तसं खात डिपार्टमेंटल शिक्षण अधिकारी, उपशिक्षणाधिकारी अशा क्रायटेरिया
तसंच तसंच.
त्यामुळे बरेच शिक्षक लोक हे जॉईन.
M P S C.